नमस्कार. नवीन आर्थिक वर्षामध्ये सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एक एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं आणि याच आर्थिक वर्षामध्ये सरकारने मोठे बदल केलेले आहेत. एक एप्रिलपासून सरकारी नियमांमध्ये मोठा बदल झालेला आहे. सामान्य जनतेच्या खिशावर थेट परिणाम करणारे हे बदल आहेत. बऱ्याच लोकांना माहीत नाही की नेमके काय बदल झालेले आहेत एक एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये नवीन आर्थिक वर्षामध्ये. तर याच बदलांसंदर्भात आजचा आपला व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ एक सेकंदही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चॅनलवर प्रथम आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया काय झालेले आहेत नवीन आर्थिक वर्षामध्ये महत्त्वाचे बदल. तर लोकमत न्यूजपेपरला आलेली महत्त्वाची अपडेट, एक एप्रिलपासून बदलणार हे नवीन नियम आणि या नियमांचा जो परिणाम आहे तो थेट सामान्य जनतेच्या खिशावर पडणार आहे. तर एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू होणाऱ्या नव्या वित्त वर्षात म्हणजे नवीन आर्थिक वर्षामध्ये अनेक क्षेत्रांसाठी नवीन नियम लागू होत आहेत. त्यामध्ये ए टी एममधून पैसे काढणे, यू पी आय व्यवहार, बचत खाते आणि क्रेडिट कार्ड यांच्याशी संबंधित नियमांचा समावेश त्यामध्ये करण्यात आलेला आहे. पहा, ऑनलाईन व्यवहार आजकाल प्रत्येकजणच करतं. तुम्ही ऑनलाईन व्यवहार करत असाल तर महत्त्वाचे हे बदल तुम्हाला माहीत असले पाहिजेत, तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत हे. नवीन आर्थिक वर्षामध्ये पहिला जो महत्त्वाचा बदल झालेला आहे त्यामध्ये नव्या वित्त वर्षात दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून पैसे काढणे फक्त तीन वेळाच मोफत असेल. त्यानंतर प्रत्येक व्यवहारासाठी तुम्हाला पंचवीस ते वीस ते पंचवीस रुपये शुल्क भरावे लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचं जे ए टी एम कार्ड आहे एका विशिष्ट बँकेचं आहे आणि तुम्हाला दुसऱ्याच बँकेमधनं पैसे जर काढायचे असतील तर फक्त तीनदाच तुम्हाला त्या ठिकाणी मोफत पैसे काढता येणार आहेत आणि त्यानंतर जर पैसे काढले तर प्रत्येक चार्जसाठी म्हणजे वीस ते पंचवीस रुपये तुम्हाला भरावे लागणार आहेत. हा बदल झालेला आहे. दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून पैसे काढणे फक्त तुम्हाला तीन वेळाच मोफत असणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा बदल, बँकेच्या बचत खात्यातील किमान शिल्लक किती असावी याच्याविषयी नियमात बदल होईल. मेट्रो शहर शहरे, निमशहरे भाग आणि ग्रामीण भाग यानुसार वेगवेगळी किमान शिल्लक खात्यावर ठेवावी लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला आता अकाउंटमध्ये एक ठराविक रक्कम जी आहे ती ठेवावी लागणार आहे, अन्यथा त्या अकाउंटला चार्जेस पडतील. त्यानंतर पहा, चेकद्वारे होणाऱ्या व्यवहारांसाठी महत्त्वाची माहिती. तिसरा महत्त्वाचा बदल नवीन आर्थिक वर्षामध्ये झालेला, धनादेशाद्वारे म्हणजे चेकद्वारे होणारे व्यवहार जे आहेत ते सुरक्षित करण्यासाठी पॉझिटिव्ह पे सिस्टीम आणण्यासाठी सरकारने लागू होईल असे पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त रकमेच्या चेकशी काही माहिती ग्राहकास बँकेला इलेक्ट्रिक स्वरूपात द्यावी लागणार आहे, इलेक्ट्रॉनिक स्वरूपात द्यावी लागणार आहे. अत्यंत महत्त्वाचा बदल आहे. तुम्ही जर चेकने व्यवहार करत असाल तर महत्त्वाचे अपडेट आहे. त्यानंतर चौथा महत्त्वाचा बदल, नव्या वित्त वर्षात ग्राहकांच्या सहाय्यासाठी बँका त्याचबरोबर ए I banking assistant सेवा सुरू करीत आहे. त्यासाठी ए आय संचलित चॅटबॉट आणले जातील. त्यानंतर पुढचा बदल पहा, अनेक महत्त्वाचे बदल आहेत, त्यापैकी आपण हे महत्त्वाचे बदल जाणून घेत आहोत. तर या ठिकाणी पाचवा महत्त्वाचा बदल, एस बी आय आपल्या सिम्पली क्लिक क्रेडिट कार्डवर स्विगी रिवॉर्ड पाच पट कमी करणार आहे. एअर इंडिया सिग्नेचर पॉईंट्सवर तीसवरून या ठिकाणी घटून दहा करण्यात येतील. त्यानंतर सहावा महत्त्वाचा बदल, दीर्घकाळापासून वापरात नसलेल्या मोबाईल क्रमांकाशी जोडलेले जे यू पी आय खाते आहे ते बंद होणार आहे. बँक त्याचबरोबर पहा, बँक रेकॉर्डमधूनही ते हटवण्यात येणार आहे. त्यामुळे हा नियम तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. एक वर्षाच्या आतमध्ये जर वापर नसेल तर थेट ते काढून टाकण्यात येणार आहे, बंद करण्यात येणार आहे. सातवा महत्त्वाचा बदल, नव्या वित्त वर्षात आयकर आयकर म्हणजे जे आयकर भरतात त्यांच्यासाठी महत्त्वाची पहा माहिती. तर आयकरासाठी जुनी कर व्यवस्था हवी असल्यास तिची निवड करावी लागणार आहे. निवड न करणारे ग्राहक आपोआप नव्या कर व्यवस्थेत येतील. जे नवीन नियम आहेत इन्कम टॅक्सचे त्याच्यामध्ये तुमचा थेट समावेश होईल जर तुम्ही पूर्वीचा कर नियमांचा असा त्या ठिकाणी निवड नाही केली तर. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा बदल, पॅन आणि आधार कार्ड संदर्भात महत्त्वाची माहिती. पॅन व आधार लिंक नसेल तर नव्या वित्त वर्षात लाभांश मिळणार नाही. लाभांश आणि भांडवली लाभातून या ठिकाणी कपात करण्यात येणार आहे. महत्त्वाची माहिती आहे, टी डी एस कपात करण्यात येणार आहे तुमचा. नववा महत्त्वाचा बदल, त्यानंतर डीमॅट खाते सुरू करण्याचे नियम नव्या वर्षात कडक होतील. सर्व वापरकर्त्यांना के वाय सी आणि वारसाचे नामांकन करणे या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. वारसाचे नामांक नामांकन जे आहे ते नव्याने करावे लागणार आहे. नामांकन तुम्हाला नव्याने करावं लागणार आहे.
अत्यंत महत्त्वाचा दहावा बदल, अनेक बँकांनी बचत खाते आणि मुदत ठेवीच्या व्याजदराच्या नियमांमध्ये बदल जाहीर केले आहेत. आता खात्यात जमा होणाऱ्या रकमेच्या आधारे व्याजदर ठरवले जातील. त्यामुळे मोठी रक्कम असलेल्या ग्राहकांना अधिक व्याज मिळण्याची शक्यता आहे. तर नवीन आर्थिक वर्षामध्ये सरकारने हे महत्त्वपूर्ण बदल केलेले आहेत. बऱ्याच व्यक्तींचे पहा, काल एक एप्रिलपासून फोनपे चालत नसेल, ते ऑनलाईन व्यवहार तुम्ही करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला अडचण येत असेल आणि त्याचा महत्त्वाचा या ठिकाणी आपण समावेश पाहत आहोत की महत्त्वाचा बदल झालेला आहे ऑनलाईन व्यवहारासंदर्भात. जर एक वर्षाच्या आतमध्ये तुमचा वापर असेल तर तुमचा U P I I D जो आहे तो या ठिकाणी काही त्याला परि म्हणजे अडचण वगैरे येणार नाही. परंतु जर तुम्ही एक वर्षाच्या आतमध्ये वापरत नसाल तर त्या ठिकाणी बंद होणार आहे तो U P I D. तुमचा यू पी आय खाते जे आहे ते बंद होणार आहे. आधार क्रमांकाशी जोडलेलं नसेल तरीही तुम्हाला या ठिकाणी लाभ जो आहे तो दिले दिला जाणार नाही. यू पी आय डीच्या माध्यमातून कालच्या तारखेला म्हणजेच एक एप्रिलला बऱ्याच ग्राहकांना अडचणी आलेल्या पाहण्यास मिळालेल्या आहेत. परंतु आता काही महत्त्वाच्या बदलांमुळे सरकारकडून या बदलांच्या परिणामामुळे सामान्य जनतेच्या खात्यावर जी रक्कम आहे त्या रकमेमध्ये या ठिकाणी महत्त्वाचे बदल आपल्याला हे पाहण्यास मिळाले आहे मिळाले आहे. त्यामध्ये बँक खाते असो, ऑनलाईन व्यवहार असो, आयकरदाता तुम्ही असाल किंवा इतर जे महत्त्वाचे बदल आहेत आधार बँक लिंक संदर्भातले, हे दहा महत्त्वपूर्ण बदल थेट सामान्य जनतेच्या खात्यावर परिणाम करणारे, सामान्य जनतेच्या खिशावर परिणाम करणारे हे बदल सरकारने केलेले आहेत. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू झालेले आहेत. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.